चोवीस डिसेंबरच्या आतच द्या मुदत वाढवायची तर तुमच्या अधिवेशनाची वाढवा आमच्या तारखेची मुदत फिर तिचा काही संबंध नाही आणि समाजात गैरसमज नाहीये सध्या नाही आणि कधी होणार बी नाही कारण मराठा समाज झालेला एक स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी मराठा समाज न्याय मिळवणार आहे याच्यात दुमत नाही आमच्यात याला जुळून सांगतो आमच्यात जरी काही समज गैरसमज असतील आमचे वैयक्तिक सांगतो या तारखेबद्दलचे नाही तरी पण सध्या मराठा ते काढणार नाही ते एकदा आरक्षण मिळायच्या नंतर खूप दिवस आहेत आपल्याला एकमेकाचे रुसवे फुगवे असले तर काढायला काही एकमेकाला बोलायचे असले चार दोन शब्द तर खूप वेळ आणखी आपल्याला आप ही संधी नाही आहे मराठ्यांची नाराजी असेल तर एकमेकाविषयी व्यक्त करायची कारण इथं घराघरातल्या करोडोच्या संख्येनं मराठाच्या समाजाच्या लेकराचं कल्याण होणार आहे तुमची एकमेकाशी काही जर गैरसमज मतभेद असतील माझे कोणाशी असतील माझ्यावरती कोणाचे असतील तर खूप वेळ आहे समाजात एकमेकासाठी आपण भाऊ बाव भाऊ येत आपण परिवार नंतर याच्यात कोणालाही मराठा संधी साधू देणार नाही कारण इथं सगळ्यांच्या लेकराचे काही जण जर जरी करीत असली नाद असतो काही कैला श्वा धायचा कुठशी नाराजी कुठशी बघू कुठं काय सापडतय तो त्याचा आप आहे कधीतरी सक्सेस होईल सक्सेस होईल असं सक्सेस होत नसतो माणसाने असं करू नये कारण संभ्रम निर्माण आमच्यात नाहीये होणार नाही करू पण नाही आणि मराठ्यांनी पक्क ठरवलेलं आहे आता असतील बी काही मतभेद समाजात ते आरक्षण मिळाल्यावर काढू नंतर खूप वर्षे आपल्याला एकमेकाचे काढायला आहेत आता ती वेळ नाहीये प्रेमानं एकमेकाशी ही लढाई जिंकायची लेकराला न्याय द्यायचा आहे असतील समाजात काही तर सहा कोटी मराठ्यांना विनंती नंतर एकमेकाच्या ऋषी फुगवी असले तर काढा आता नाही आता लेकराला मोठं करण्यासाठी लढायचं मागच्या आठवड्यात मुख्यमंत्री असं म्हणाले होते की या आठवड्यामध्ये सोमवारी मराठा आरक्षणावर सभागृहात उत्तर देतील किंवा ते बोलतील काल शक्यता होती पण तसं झालं नाही आज शक्यता आहे म्हणतात पण आता साडेचार वाजतायत अजून काही दिसत नाही त्याबद्दल तुम्हाला काही माहिती मिळालेली आहे त्याबद्दल तुमचं मत सरकारचा मेसेज होतं आज बोलणार आहेत म्हणून आज उत्तर देणार आहेत आता काय अडचणी आल्यात मला माहित नाही मी आत्ताच दौऱ्यावर आलो आहे त्यामुळं माहित नाही परंतु होईल करतील आमच्यात आता चोवीस पर्यंत समाजाचा वेळच आहे त्यामुळे मराठ्यांनी आता शब्द दिलेला आहे मराठी चोवीस डिसेंबर पर्यंत डिस्टर्ब करणार नाहीत पण चोवीसच्या नंतर जाहीर सांगतो मी आम्ही ऐकणार नाही आम्हाला नाविला जाणं आम्हाला पण काय मर्यादा आहेत आम्हाला चोवीस पर्यंत आरक्षण नाही दिलं तर आम्हाला पुढच्या आंदोलनाच्या दिशे ठरावावीच लागणार आणि त्याच्यानंतर आम्ही सरकारचं नाही नायक राज्यामध्ये चौपन्न लाख पेक्षा जास्त कुणबीच्या नोंदी सापडल्या पण मराठवाड्यात केवळ अठ्ठावीस हजार आहेत तर यामुळं ज्या मराठा समाजाने मराठवाड्यातल्या समाजाने आंदोलन उभं केलं होतं त्यांच्याच पदरात फारसं काही पडणार नाही असा काही अभ्यासकांचा दावा आहे आणि ज्या नोंदी सापडल्या त्यातल्या बहुतांश पश्चिम महाराष्ट्र विदर्भ कोकणातले ते ऑलरेडी कुणबी आहे